नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, महिला व बाल विकास विभागाअंतर्गत गट ब, गट क आणि गट ड संवर्गातील विविध पदांसाठी पदभरती निघालेली होती. आता त्या संपूर्ण पदांचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. याच्याबद्दल एक प्रसिद्धी पत्रक आलेलं आहे, ते आपण सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, तुम्हाला इथे दिसून येत असेल की महिला व बाल विकास आयुक्तालय यांच्याकडून एक प्रसिद्धी पत्रक जे आहे ते त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती देण्यात आलेलं आहे. यामध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, तुम्हाला विविध संवर्गातील जे पदे आहेत जे की रिक्त होते त्या संबंधित यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. जे की बघा, गट ब, गट क व गट ड संवर्गातील ही पदे आहेत आणि याची जे परीक्षा होती जे बघा तुम्हाला दहा दोन दोन हजार पंचवीस, तेरा दोन दोन हजार पंचवीस आणि सतरा दोन दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध सत्रांमध्ये याची जी परीक्षा आहे ते आयोजित केलेल्या होत्या. आता जर बघितलं आपण तर बघा, उक्त नमूद ऑनलाईन लेखी परीक्षेचा पदनिहाय संवर्गनिहाय निकाल जो की बघा यांची जी वेबसाईट दिलेली आहे यावरती संकेतस्थळावर दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता जर बघितलं तर बघा, यामध्ये संपूर्ण पदांचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. मी समोर त्याची पीडीएफ पण तुम्हाला दाखवणार आहे आणि तुमचे नाव त्या पीडीएफ मध्ये आहे का ते तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये करून सांगा, जेणेकरून मी तुम्हाला समोरील प्रोसेस सांगेल. आता बघा, यामध्ये आणखी काय माहिती देण्यात आलेली आहे ते आपण संपूर्ण जाणून घेऊया. तर बघा, दोन नंबरच्या पॉईंटमध्ये सांगण्यात आलेलं आहे की लघुलेखक उच्च श्रेणी व लघुलेखक निम्न श्रेणी स्वयंपाकी या पदांच्या ऑनलाईन लेखी परीक्षेत किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करून व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी उक्त नमूद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच एक संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित वरिष्ठ काळजीवाहक गट ड या पदाची तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी उक्त नमूद संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, जे काही स्वयंपाकी या पदांची जी ऑनलाईन लेखी परीक्षा आहे झालेली आहे त्यामध्ये किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करून जे आहे तुम्हाला व्यावसायिक चाचणी म्हणजेच की स्किल टेस्ट जे असणार आहे तुम्हाला त्याबद्दलची द्यायची आहे. जे की बघा तुम्हाला स्वयंपाक करून द्यायचा असेल किंवा त्याबद्दलची स्वयंपाकबद्दल तुम्हाला नॉलेज किती आहे ते तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला स्किल टेस्ट द्यावी लागणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. यामध्ये आणखी जर खाली बघितलं आपण तर बघा, व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या यादीबाबत किंवा तात्पुरत्या निवड प्रतीक्षा यादीवर आक्षेप असल्यास संबंधित उमेदवारांनी ते या प्रसिद्धी पत्रकाच्या दिनांकापासून सात दिवसांच्या आत आयुक्त व महिला बाल विकास आयुक्तालय पुणे अठ्ठावीस राणींचा बाग V I P circuit house शेजारी, म्हणजेच की बघा ज्या कोण्या विद्यार्थ्यांना म्हणजेच की परीक्षेस पात्र ठरलेले उमेदवार असतील त्यांना काही आक्षेप असल्यास त्यांनी ही जी परीक्षा म्हणजेच की जी प्रसिद्ध पत्रक आहे त्या दिनांकापासून सात दिवसाच्या आतमध्ये म्हणजेच की बघा हे जी प्रसिद्ध पत्रक आहे तुम्हाला सोळा सात म्हणजेच की बघा सोळा जुलैला हे जी प्रसिद्ध पत्रक आहे ते आपल्यापर्यंत आलेलं आहे. ते या दिवसापासून सात दिवसाच्या आत तुम्हाला काही आक्षेप असेल तर तुम्ही त्यावरती सांगू शकता किंवा तुम्हाला या पत्त्यावरती लेखी स्वरूपात आवश्यक त्या कागदपत्र असं सादर करावे लागणार आहे, जे की तुम्हाला इथे ॲड्रेस दिलेला आहे. आता बघा, तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादीबद्दल संपूर्ण माहिती जी आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, त्यावरून तुम्ही सविस्तर माहिती बघू शकता. मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे.
आणखी जर तुम्हाला यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, स्वयंपाकी या पदाकरिता लेखी परीक्षा व व्यावसायिक परीक्षेत पात्र झालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. बघा, ही जी आहे स्वयंपाकी पदाकरिता लघुलेखक आणि लघुलेखक निम्न श्रेणी, उच्च श्रेणी या पदाकरिता जर बघितलं आपण तर बघा परीक्षेत जे आहे तुम्ही लेखी परीक्षेत जेवढे व्यवसाय पात्र गुण घेतलेले आहे त्यासोबतच व्यावसायिक परीक्षेत जेवढे गुण घेताल त्या एकत्रित गुणांच्या आधारे तुमची निवड व प्रतीक्षा यादी लागणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. म्हणजेच की बघा एकावरून तुमचं जे आहे निवड यादी होणार नाही आहे, दोन्ही यावरून तुमची जी निवड यादी केल्या जाणार आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या. यामध्ये सरळ सरळ यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे. संबंधित उमेदवार लेखी किंवा व्यावसायिक परीक्षेस पात्र झाले किंवा तात्पुरत्या निवड व प्रतीक्षा यादीमध्ये समावेश झाला याचा अर्थ संबंधित उमेदवार त्या पदावर नियुक्तीस पात्र झाला असे गृहीत धरण्यात येणार नाही, यामध्ये क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे. तात्पुरत्या निवड याद्या व प्रतीक्षा यादीमध्ये समावेश झालेल्या उमेदवारांच्या जाहिरातीमध्ये नमूद व अटी शर्तीनुसार मूळ कागदपत्रांची पडताळणी, समांतर आरक्षणाची पडताळणी झाल्यानंतरच संबंधित उमेदवारांच्या नियुक्तीबाबत अंतिम निर्णय घेण्यात येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा, जर का तुम्ही व्यावसायिक व्यावसायिक परीक्षेत आणि लेखी परीक्षेत पात्र झाले तर तुमची निवड झाली असे समजून चालू नका, कारण की त्यानंतर तुम्हाला कागदपत्र पडताळणी करावी लागणार आहे आणि कागदपत्र पडताळणी नंतरच तुम्हाला जे आहे तुमची नियुक्ती करण्यात येणार आहे, जर का तुमचे कागदपत्र पूर्णपणे ओके असतील तरच. आणखी बघा यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे खाली की सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट इतर संवर्गाची निवड प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही अंतिम टप्प्यात असून भरती प्रक्रियेबाबत पुढील अद्ययावत सूचना, प्रसिद्धीपत्रक, व्यावसायिक व कागदपत्र पडताळणीचे वेळापत्रक याबाबतची माहिती उपलब्ध करून घेण्यासाठी महिला व बाल विकास विभागाच्या जे की तुम्हाला इथं वेबसाईट दिसून येणार आहे या संकेतस्थळाला वेळोवेळी भेट देण्याबाबत सर्व उमेदवारांना याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. बघा, याबद्दलची भरतीची अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळवण्यासाठी बघा तुम्हाला यामध्ये संकेतस्थळ देण्यात आलेलं आहे, यावरती तुम्ही जाऊन संपूर्ण माहिती यावरून बघू शकता किंवा तुम्हाला Telegram चॅनलवरती मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. पीडीएफ म्हणजेच की बघा कोणकोणत्या उमेदवारांची निवड झालेली आहे, संपूर्ण पदाबद्दलची माहिती पण तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. आता ही जी प्रसिद्ध पत्रक आहे पंधरा सात दोन हजार पंचवीस या तारखेला जे आहे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया की कोणकोणते उमेदवार आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि कोणकोणत्या पदासाठी. तर बघा आपण त्यावरती जाऊया. तर तुम्ही इथं बघू शकता की आपण रिझल्टच्या पीडीएफ वरती आलेलो आहे, जे की बघा टोटल जे आहे सत्तावीस पेजेसची पीडीएफ आहे. आता बघा सर्वात आधी तुम्हाला लघुलेखक निम्न श्रेणी या पदाच्या व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी यामध्ये दिसून येणार आहे. यामध्ये बघा तुम्हाला application sequence number, roll number, तुमचे नाव आणि स्कोर किती केलेला आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आता बघा जेवढे काही पदांचा रिझल्ट आहे जे की प्रसिद्धी पत्रकमध्ये दाखवण्यात आलेला आहे, संपूर्ण पदांचा रिझल्ट यामध्ये लावण्यात आलेला आहे. यामध्ये तुमचे नाव आहे की नाही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये करून सांगा, जेणेकरून समोरील माहिती मी तुम्हाला शेअर करू शकेल.
आणि बघा यामध्ये जर बघितलं तर काही पदांचा जो रिझल्ट आहे तो बाकी असेल तर बघा त्या पदांचा पण निकाल जो आहे तो लवकरच लावण्यात येणार आहे आणि त्या पदाची जर निकाल जेव्हा लागेल तेव्हा मी तुम्हाला अपडेट देणारच आहे. आता बघा तुम्हाला स्वयंपाक गट ड या पदाच्या व्यावसायिक परीक्षेत पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी पण तुम्ही इथं बघू शकता, जे की बघा मार्क आफ्टर नॉर्मलायझेशन म्हणजेच की ऑब्जेक्शन रॉ स्कोर बद्दल यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे, किती मिळालेली आहे तर संपूर्ण माहिती इथं तुम्ही बघू शकता. बघा हायेस्ट विद्यार्थी जो आहे एकशे चार आहे आणि लोवेस्ट विद्यार्थी पण तुम्ही यामध्ये बघू शकता की किती आहे. तर तर बघा ही अंतिम निवड यादी यामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, जे की महिला व बाल विकास विभाग यांच्याकडून संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे संपूर्ण पदाबद्दल. आता बघा तुम्हाला समोरील प्रोसेसबद्दल तयार राहायचं आहे, ज्याचे नाव या पी डी एफ मध्ये असेल त्यांच्यासाठी मी सांगत आहे. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती जी की मी तुम्हाला सांगितलेली आहे रिझल्टबद्दल. आता जर आपण सर्वात खाली जर बघितलं तर बघा सर्वात खाली तुम्हाला जे आहे तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे की वरिष्ठ काळजी वाहक गट ड या संवर्गाची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी यामध्ये लावण्यात आलेली आहे, जे की तुम्ही इथं बघू शकता. वेटिंग लिस्टमध्ये कोण कोण आहे, सिलेक्शन लिस्ट कोणाकोणाची झालेली आहे, संपूर्ण माहिती यामध्ये बघू शकता. जे की दिनांक आपण बघितली की पंधरा सात दोन हजार पंचवीस ला जी रिझल्ट आहे तो लावण्यात आलेला आहे, संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि संरक्षण अधिकारी गट ब यासाठी पण बघा जे आहे तुम्हाला यामध्ये देण्यात आलेलं आहे की तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा यादी यामध्ये लावण्यात आलेली आहे. तर बघा अशी माहिती जी आहे मी तुम्हाला रेग्युलर माझ्या युट्यूब चॅनलवरती देत राहतो, म्हणून चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा आणि Telegram चॅनलला जॉईन झाले नसाल तर जॉईन होऊन जा, जेणेकरून प्रत्येक भरतीची अपडेट सर्वप्रथम मी त्यावरती टाकत असतो. तर चला भेटूया आपण नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.